विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याची घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. तसंच शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सत्ता मिळाल्यानंतर या दोन्ही आश्वासनांपासून महायुतीनं घुमजाव केलाय. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. ही बाब लक्षात घेऊन शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याची घोषणा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी करावी, अन्यथा पाच एप्रिलला Kolhapur आत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम होऊ देणार नाही, असा इशारा शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीतर्फे देण्यात आला. आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी आज सर्किट हाऊसमध्ये महामार्ग विरोधी समितीची बैठक पार पडली.
विधानसभा निवडणूक प्रचारावेळी Kolhapur आत बोलताना एकनाथ शिंदे यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द केला जाईल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली होती. पण निवडून आल्यानंतर महायुतीचं सरकार शक्तीपीठ महामार्गाची मागणी रेटत असल्याचा आरोप शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं केलाय. या पार्श्वभूमीवर आज सर्किट हाऊसमध्ये समितीची बैठक झाली. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचं आणि कर्जमाफीचं आश्वासन न पाळता महायुतीचं सरकार शेतकऱ्यांचा विश्वासघात करत असेल तर Kolhapur आतील शेतकरी त्याला चोख उत्तर देतील. गेल्या वर्षी महाराष्ट्रातील दोन हजार नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. तरीही निवडणुकीनंतर विजयी मेळावा घेणं म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, असा आरोप महामार्ग विरोधी कृती समितीनं केलाय. बारा मार्चच्या मुंबई मोर्चावेळी एकनाथ शिंदे शेतकऱ्यांना भेटले नाहीत, त्यामुळं त्यांना आता Kolhapur आत फिरकू देणार नाही. कुणाल कामराचं गाणं लावून एकनाथ शिंदे यांचा विरोध केला जाईल असं समन्वयक गिरीश फोंडे म्हणाले. तर प्रत्येक आंदोलनाच्या आदल्या दिवशी कार्यकर्त्यांची धरपकड करत महायुती सरकारकडून दडपशाही सुरू आहे. आता शक्तीपीठ महामार्ग रद्द करून आणि कर्जमाफीचा आदेश घेऊनच एकनाथ शिंदेंनी Kolhapur आत पाय ठेवावा, अन्यथा त्यांचा कार्यक्रम होऊ देणार नाही, असा इशारा विजय देवणे यांनी दिला.
आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत. यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील विरोध लक्षात घेता Kolhapur आमध्ये विजय मेळावा घेताला घेण्यासाठी येत असताना एकनाथ शिंदे यांनी प्रथमतः विधानसभेमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द केला अशा प्रकारची घोषणा करावी आणि मगच Kolhapur आत यावं, अन्यथा आम्ही Kolhapur आमध्ये त्यांचा कार्यक्रम होऊ देणार नाही आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द केला नाही तर एक मे रोजी कोणत्याही मंत्र्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वज फडकवू देणार नाही, असा निर्धार आजच्या बैठकीत करण्यात आला. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट असताना शहाऐंशी हजार कोटी रुपयांचं कर्ज काढून शक्तीपीठ महामार्ग कशाला पाहिजे, असा प्रश्न गोकुळचे संचालक प्रकाश पाटील यांनी उपस्थित केला.
यावेळी शिवाजी कांबळे, कृष्णात पाटील यांनीही तीव्र भावना व्यक्त केल्या. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विजयी मेळाव्यावेळी गनिमी काव्यानं आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी सुरेश बन्ने, किसान सभेचे नामदेव पाटील, दिनकर सूर्यवंशी, वृषभ पाटील, तानाजी भोसले, शिवाजी पाटील, सदानंद कदम यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.